नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. काल काही कारणास्तव मला पॉडकास्ट अपलोड करता आलं नाही, त्याबद्दल माफी मागते. आणि आज मी ती भरून काढलेलं आहे. गजाली गँगवर आणि गॉसिप गर्लवर दोन्ही ठिकाणी आज आपण पॉडकास्ट घेऊन आलेलो आहोत. तर कालची नुकसान भरपाई म्हणून आज तुम्हाला डबल बोनांजा आणि ते सुद्धा आज आपण पॉडकास्ट करणार आहोत none other than only on Jhamure Bajao Taali.
दस रुपए दे तुरतरे, दस रुपए दे तुरतरे, तुरतरे,
ਹੈਂ? ਦਸ ਰੁਪਏ ਦੇ ਕੀ ਚੀਜ਼?
तुरतरे।
झमुरी म्हणत होती, अया कॉलेजमध्ये असताना हेच खायचो मी. तर टॉम काकू लगेच म्हणतात, बघा कॉलेजमध्ये असताना ती काय खायची ते त्यांना बरोबर माहिती आहे, त्यांना माहिती होतं तू काय खायचीस ते कॉलेजमध्ये असताना. बघा काकू कसं काय सगळं गेस्टना माहिती होतं झमुरीला काय आवडतं काय नाही, आणि ती कॉलेजमध्ये असताना काय काय खायची, कुठे जायची, सबकी खबर रखते गेस्ट. झमुऱ्याला पण नाही माहिती बाबा, तेवढं गेस्टना माहिती आहे झमुरीबद्दल. झमुऱ्या तुला तर काय लाज शरम, हां तुझे असे ना ते फ्रिंगल्स ते असे दिले पाहिजेत, मग कळेल तुला कसं वाटतं ते. काय ते लोक एवढी काळजी करतात पण तुला ना किंमत नाही, किंमत खरंच. आणि झमुरी तुला काय ग बाई, तुला काय इज्जत बिज्जत काय आहे की नाही, हां स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट. म्हणजे ठीक आहे की द्यावं माणसांना, हे मीच सांगितलं तसं, पण तर माझीच आयडिया कॉपी करतो शाण्या, की जरा हेल्पर्सना पण चार गोष्टी देत जा म्हणून काय झमुरीला आलेलं उचलून द्यायचं? हां शाण्या स्वतःचं दे ना एवढं आहे तर. कॉमन गोष्ट जी तुझी स्वतःची आहे, जी तुम्ही स्वतः आणली आहे ती दे त्यांना. कधी एक्स्ट्रा भजी करून खायला घाल, तर कधी चार आंबे दे, कधी बाहेरून फिरून येतोस तेव्हा येताना, म्हणजे तसा तर कुठे जात नाहीस तू फिरायला, ते ते झी मार्टमधनं वगैरे येतो, तर तिथून येताना काहीतरी खाऊ घेऊन ये त्यांना. त्यांना पण दहा रुपयाची चिक्की आणली तरी आनंद होईल. तुला काय मिळालं नाही थुरथुरेशिवाय द्यायला, शाणा कुठचा. आणि काय देऊ काय करू, चालेल का तुला, खायचं आहे का, तू खाणार का, ते तर काय तुला इज्जतच नाही बायकोची काही. तिचं तोंड बघितलं कसं झालं होतं, एकदम चिबो झालं होतं तिचं तोंड. तू तर काय आणत नाहीस. त्या दिवशी आणि मोठा मारे तोंड वर करून सांगत होता, हे ना फर्स्ट टाइम खाते, हिने कधी खाल्लं नाही आहे ते व्रिंगल्स. कसं वाटलं तुला? लाज नाही वाटत, लाज नाही वाटत विचारायला तुला?
हां, म्हणजे बाहेर जायचा तेव्हा गुपचूप एकटाच खाऊन यायचा, कधी चार तिला चवीला पण नाही the less. आणि सारखं सारखं तिला बोलतो ती हे खाते ती ते खाते, तिच्या खाण्यावरती तुझी भारी नजर असते रे. आणि तुम्ही दोघं मायलेकं ठुसताय ते खाऊन खाऊन कसे झालेत बघा. स्वतःकडे पण बघा जरा, स्वतःकडे पण कंट्रोल ठेवा. आणि ओ गेस्ट, तुम्ही यांना काय काय ते आणून देत असतात ना काजू कतरी, एक तर ते काजू कतरी नसतं रे, काजू कतली असतं. तर जरा आवर घाला, आवर घाला. आणि काकू तुम्ही तर आहे ना जरा स्वतःकडे बघा, जरा स्वतःच्या तब्येतीला जपा. आणि तू नुसता रे गोल गोल वाटाण्यासारखा होतच चाललायस. जरा बघ, मोठा फिटनेस ट्रेनर एक स्वप्न असं टायटल द्यायला लागेल तुला थोडे दिवसांनी स्वतःच्या व्हिडिओला. आणि झमुरी, काय दिवस आलेत ग तुझ्यावर, काय दिवस आलेत. त्या काकूंकडून तुला स्टाईल शिकावी लागते, त्या काकू दाखवतात तुला की पर्स कशी घ्यायची. ओ काकू, तुमचं वय काय, तिचं वय काय? हां, ती जरी अशी झाली असली ना ठमाबाई, तरी पण ती तुमच्यामुळेच झाली आहे तशी. तिला काय त्याचा अर्थ असा नाही की तिला काय मिळालं तर तिला वापरता येणार नाही. तुम्ही काय शिकवता तिला पर्स कशी कॅरी करायची? झमुरीसाठी काही आलं ना की काकूंची त्याच्यावर नजरच असते नुसतं. त्या बघितलं का, <laughs> त्यांची तर जुगलबंदीच असते. ते काकू तिला आलेली गोष्ट लगेच हडपतात आणि लगेच हात मारतात त्याच्यावर, आणि झमुरा आपला ते हात हातातनं खेचत असतो. ही झमुऱ्या <laughs> तुझे मधल्यामध्ये लागते ना, हां, आईला देऊ की बायकोला देऊ, बिचारा सारखा सारखा सांगतो नाव लिहा नाव लिहा. स्वतःचं तर लिहाच, पण कोणाला दिले ना ते पर्टिक्युलर गिफ्ट ते पण लिहा, ते पण मेन्शन करा. नाहीतर आहे ना या काकू आहेत ना बाबा, त्यांनी कपाट बनवलंय, कपाट स्पेशली कबाड घेतलंय सगळ्या वस्तू भरण्यासाठी. जो तेरा है वो मेरा है, जो मेरा है वो मेरा है. आणि ह्या म्हणते गोट फ्लेवर दाखवू तुम्हाला, गोट फ्लेवर. अरे परफ्यूमला फ्लेवर नसतो, फ्रेग्रन्स असतो किंवा सेंट असतो. हा गोट फ्लेवर ना, बरोबर गोट फ्लेवरच आहेस, तेच मार, म्हणजे तुला ना चांगलाच असा ना तो बकऱ्यासारखा वास येईल, वासाडा कुठचा. आणि ती काय झमुरी बोलते की हो काय मस्त सुगंध पसरलाय. अरे सेंट आहे ना तो, परफ्यूम आहे ना, मग सुगंधच येणार ना, नाही तर काय येणार त्याच्यातनं, दुर्गंध येणार काय?
आणि चांगलं बोल जरा, चांगलं बोल, तुझ्या तोंडातनं काय शुभ निघत नाही का रे? हां, काय बोलते, ही पर्स आहे ना, असे पर्सच चोरीला जातात. शी, कसला नष्टर आहेस रे तू. हां, आणि तुझ्या डोक्यावरचं आहे ना ते पण चोरीला जातं, एक दिवशी जाणार बघ.
काका तुम्हाला असं नाही वाटत की तुमच्या जरा जास्तच अपेक्षा वाढल्यात? म्हणजे तुमच्या तिघांच्याही वाढल्यात तसं तर, पण त्यातल्या त्यात तुमच्या, बाकी तर तुमच्या चेहऱ्यावरची माशी हलत नाही, एक शब्द तुमच्या तोंडातनं फुटत नाही, फक्त हायला हाय बोलण्याशिवाय. पण तुम्हाला गिफ्ट दिसले की एकदम कळी खुलते हा टॉमची एकदम. काय तर गिफ्टमध्ये काय असेल, साडी असेल, ड्रेस असेल.
अयो मॅक्सी, मामाला जरा चांगलंच बघतायत हे लोक, चांगलंच बघतायत व्हिडिओ, एकदम बारकाईने बघतायत. म्हणजे त्यांना माहिती आहे ना आमची मम्मी मॅक्सी घालते म्हणून तिच्यासाठी मॅक्सी आणली. अहो मॅक्सी दिली तर मॅक्सी बरोबर घ्यायचा एक फडकं पण द्यायचं ना, ते कसं काय विसरले तुम्ही एवढं बारकाईने व्हिडिओ बघणारे. आणि झमुरा ना परत परत काकूंची साईज मेन्शन करत होता. म्हणजे ज्यांनी ज्यांना माहिती नाही आहे, जे लोक प्लॅन करतायत काकूंसाठी असं काय काय आणण्याचं, तर काकूंचं साईज आहे ट्रिपल एक्सेल. आंदो आंदो आंदो, मी स्पेशल कबाड घेतलंय त्याच्यासाठी. झमुऱ्या तुझा प्लॅन एकदम सक्सेसफुल होता हा गिफ्टच्या बाबतीतला. मुद्दामून सांगतो ना हे नाही आहे ते नाही आहे असं नाही आहे तसं नाही आहे, मुद्दामून दाखवतो की तुम्हाला काय पाहिजे, म्हणजे लोक बघून नेमकं तेच आणतील तुमच्यासाठी. ते गेस्ट पण बोलले तुम्ही सांगता ना आणि आम्ही बघतो ना काय आहे काय नाही आहे तुमच्याकडे, मग त्यानुसार आम्ही आणतो. ते काकूंनी तांब्या दाखवला तर लगेच मॅशर घेऊन आले गेस्ट. अहो नेक्स्ट टाइम त्यांच्यासाठी लोटा आणा लोटा. आणि काकू सगळ्यांशी एकदम नाती जोडायला जातात हा, फक्त गिफ्ट घेण्यापुरती नाती आहेत, देण्यापुरती नाही. आणि गेस्टना पण किती आत्मविश्वास की बाबा तुला परवडणार नाही म्हणतात एवढ्या बहिणी. ओ बाबा तो फक्त बोलायला बोलतो, त्याला फक्त घ्यायचं माहिती आहे, त्याला सगळं परवडेल, तो काही देत नसतो तुम्हाला. काय किती तो फाजील विश्वास, तो सुद्धा या झमुऱ्यावर. आणि त्या आजी आत्याकडे जायला ते काय प्रेक्षणीय स्थळ आहे का? मला ना या गेस्टचं काय समजतच नाही. आणि त्याहूनही उपर मला त्या आजी आत्याचं काय समजत नाही, स्पेशली त्या आजीचं. समथिंग व्हेरी सस्पिशियस, कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है.
ह्यांना देतात ते देतातच, पण आता आजी आत्याला पण गिफ्ट काय आणि पैसे काय, बाबा एवढं तरी तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी पण करता का हो? तुमच्या स्वतःच्या नातेवाईकांसाठी एवढं करता? या फुकट चंबूंच्या घशात ओतताय ते. झमुरा सरड्याला पाल म्हणतो. अरे झमुऱ्या खरंच रे बाबा, तू ना झाडावर जाऊन बस त्या, बस तिकडे गपचूप. झमुरी तू कुठचा फणस एक्सपेक्ट करत होती? हां इथे हाय, हा हाय, बास हाय. झमुरा म्हणतो मला ना म्हातारी माणसं आवडतात, कारण त्यांना काही द्यावं नाही लागत ना, त्यांची काही अपेक्षा नसतात. यांना ना असलेच लोक आवडतात, समजलं का? आता कळलं ना तुम्हाला? तो स्वतःच्याच तोंडाने माती खातो. गेस्ट मारे यांना किचनचं सामान वगैरे ठेवण्यासाठी गोष्टी आणून देत आहेत नवीन नवीन. काय ते कुठे वापरताना दिसतात का ते? हां ते एवढा मोठा त्या दिवशी रॅक घेऊन आला, एवढा ॲमेझॉनवरून मागवलं, आणि त्याचं एवढं मोठं काहीतरी मोठं सरप्राईज दिल्यासारखं एवढा गाजावाजा केला, काय ते तिथेच पडलेले आहेत. त्याच्यात काय ठेवलं आणि काय सुधरवलं ते किचन? आहे तसंच आहे. ते फडताळात जे भरायचं आहे कोंबलेलं आहे ते तसंच आहे. आणि त्यात तुम्ही भरीस भर म्हणून अजून त्यांना वस्तू देताय, ते आहे तेच त्यांना आधी नीट लावायला सांगा. ते ॲप्रन दिले ते काय विकले वाटते याने बाहेरच्या बाहेर, हा ते पण विकून टाकेल असला आहे हा.
आता काय भर सीझनमध्ये ह्याच्याकडच्या आमरसच्या बाटल्या संपल्या. मी म्हणते आता प्रिझर्वेटिव्ह घातलेला आमरस खातायच कशाला तुम्ही? अरे तुम्ही कोकणात आहात, कोकणात रत्नागिरीत एवढा तो गाजावाजा करतो तो, एवढा रत्नागिरीचा हापूस, एवढा मोठा बिझनेस थाटला होता फ्लॉपस्टर. त्याला सांगा ना ताजा ताजा आमरस दे म्हणून. तिकडे सगळीकडे तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे गेलात ना तिथे प्युअर हापूसचा आमरस मिळतो. हा कसला देतोय प्रिझर्वेटिव्ह घातलेला आमरस? आणि काय त्याचं मोठं कौतुक, वाट्यांवर वाट्या पितायत. आणि आता तर काहीतरी नवीनच चालू केलं आहे, काय तर शॉर्टकट म्हणजे पुलाव द्यायचा. हे तुम्हाला सफिशियंट आहे. जर तुम्हाला थाळी खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही हा पुलाव पण घेऊ शकता. तू कोण आहे रे, कोण आहेस तू दुसऱ्यांना काय सफिशियंट आहे की काय नाही ठरवणारा? ना थोडाच देतो, त्याचं कारण असं आहे, चुप चुप चुप, एकदम चुप, शटअप. काही कारण बिरण नाही आहे. ते मुद्दामून तू एवढंसं देतोस कारण का लोकांनी परत मागून घ्यावं. तुला माहिती आहे की हे ना सफिशियंट होणारच नाही तुझं सफिशियंट, हां ते होणार नाही म्हणून तू मुद्दाम एवढंसं देतो, मग लोकं परत मागणार आणि मग तू त्यांना त्याचं चार्ज करणार. आमटी त्या दिवशी आमटी मागितली त्या गेस्टकडनं, एवढं भरभरून घेतलंस बेशरम माणसा. आणि त्यांनी आमटी मागितली तर बोलतो चला एक आमटीची वाटी एक्स्ट्रा लिहून घेतो. कसा आहे रे तू, कसा आहे, कुठे फेडशील हे पाप. इतकी चिकट गुंडेगिरी ना मी कधीच कुठेच नाही बघितली हो मंडळी. आमच्या इथे पण एक रेस्टॉरंट आहे, कारवारी रेस्टॉरंट आहे, तिकडे तुम्ही गेलात ना तर भाजी आमटी ते लोक येऊन एकदम जबरदस्तीने म्हणजे आग्रहाने वाढतात की घ्या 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 घ्या. नाही म्हटलं तरी बोलतात की नाही नाही घ्या, थोडंसं घ्या, अजून थोडंसं घ्या, काय नाही होत एवढीशाने, काय नाही होत. म्हणजे ते काय असं आपलं राजधानी किंवा महाराजा भोग वगैरे सारखं फॅन्सी रेस्टॉरंट नाही आहे, असंच आहे ह्याच्यासारखं. म्हणजे ह्याच्यासारखं नाही हो, चांगलं आहे, ह्याचं नाही फालतू असं काय पत्राष्टे नाही आहे, चांगलंवालं रेस्टॉरंट आहे, पण साधंसुधं असं घरगुती आहे. पण ते लोकं पण एकदम प्रेमाने वाढतात तुम्हाला आणि असं चिंदी छोट्या छोट्या गोष्टीचे एक्स्ट्रा चार्ज नाही करत. उलट तुम्ही नाही म्हटलं तरी ते आग्रह करतात. हा मट्टा बिझनेसच्या गोष्टी सांगते, बिझनेस करणार. गेस्टना विचारत होतास ना आम्ही शून्यातनं सुरू केलं तर आता आम्ही कुठे आहोत? तू तिथेच आहेस, तिथेच, आणि तू तिथेच राहणार आहेस, समजलं ना? तुझी जी हरकते आहे जसं वागतोस ना तर तू शून्य मोठा भोपळा आहे, जसं तुझ्या डोक्यावर आहे ना तोच आहे तू, आणि तू तसाच राहणार आहेस. त्याच्यामुळे जास्त उडू नकोस, फालतू प्रश्न बंद कर. की म्हणजे कोणती मुलगी आवडते? तुझ्या आईला विचार तिला कुठलं मूल आवडतं, मग कळेल तुला रियालिटी. घे जरा स्वतःवर रियालिटी चेक. काय पण प्रश्न विचारत असतो.
लोकांना विचारतं तुमचं नाव काय आहे, आणि मग त्यांनी नाव सांगितल्यावर बोलतं अरे वा छान, काय आहे, कशाला विचारतो, काय करणार आहे, नाव घाल घेऊन काय त्यांच्या नावाने अभिषेक घालणार आहे तू, कशाला फालतूचे प्रश्न विचारतो हा? तिथे तिथे काळाराम मंदिरात गेलेला तिथे पण उगाचच भटजीला नाव बी विचारत होता, आणि त्याच्यावर रिॲक्शन काय द्यायचं ते स्वतःलाच माहिती नसतं तर कशाला विचारतो. याची आई पण तशीच, आजकाल तिला ना काहीतरी वेगळंच खूळ लागलं आहे, असं कॅमेरा घ्यायचा आणि मग असं सेल्फी मोड ऑन करायचा आणि मग काहीतरी बोलायला सुरू करायचं. आता आमच्या ना चप्पू इथे फिरतोय झमुरा, आता काहीतरी करतोय बघा. तुम्हाला वाटतं की तो ना काही करत नाही, पण तो ना खूप काम करत असतो, इकडे तिकडे फिरत असतो, काहीतरी करतोय आता ॲडजस्टमेंट. बघा आता माझ्या तोंडावर बाक्कन फोकस मारलाय त्याने. आपण त्याला विचारूया हा तो काय करतो. ओ काकू, जर तुम्हाला माहिती नव्हतं तर कशाला बोलायला सुरू केलं मग? आणि बोलायला सुरू केलं ते केलं, आणि वरून बोलतात की आता ना आई ते काहीतरी करतोय पण काय करतो ते मला माहिती नाही. हा ना, रात्री रात्रीचा झोपत पण नाही, कधी कधी कामात असतो ना. आता किती वाजले?
अकरा वाजले.
अकरा वाजले.
हा बघा, तुम्हाला टायमर दिसतोय?
हा दिसतोय टायमर.
आता मी इथे खुर्च्या लावतोय नाश्त्यासाठी.
खुर्च्या लावतो नाश्त्यासाठी. काकू तुम्हाला झोप नाही येत तर त्याचा व्हिडिओ बघा ना, तो सांगतोय ना तुम्हाला, व्हिडिओ बघा नाही तर सिरियल बघा. पुन्हा तोच काय बोलतोय तेच रिपीट कशाला बोलताय, ते टॉकिंग टॉम कशाला प्रूव्ह करताय. आमच्याकडे ना बायका येणार नाही आहेत आता दोन दिवस, आणि इथे काय आहे आज पूजा आहे, कसली पूजा आहे? ओ काकू जरा ना बाहेर असं गावामध्ये वगैरे जायचं, नुसतं ना त्या आसनावर बसून नाही राहायचं. एक झोका एक झोका असं करत तिथे झुलत नाही राहायचं, जरा उठायचं तिथून, तिथून उठून लगेच सोफ्यावर नाही बसायचं, तर जायचं तयारी वगैरे करून. एवढं कबाड घेतलंय, त्या कबाडामध्ये एवढ्या साड्या आहेत ना, त्यातली एखादी नेसायची आणि जरा गावच्या फंक्शनमध्ये वगैरे सहभागी व्हायचं. हा, तेवढं थोडं बरं वाटेल तुम्हाला. काय नुसतं तिथे बसून असता, नाही होत तर ते पण नाही करायचं तर त्या बायका येत नाहीत ना, तर एवढी कंप्लेंट करण्यापेक्षा ना स्वतः थोडा हातभार लावायचा, थोडं रेसिपी वगैरे बनवायच्या गेस्टसाठी, त्यांना पण थोडं बरं वाटेल, त्यांना पण वाटेल की बाबा खरंच आपण ज्या गोष्टीसाठी आलो इथे ती फुलफिल झाली, आनंद मिळाला आपल्याला, आपल्याला शेफीण बाईंच्या हातचं खायला मिळालं. पण कसलं काय, काकूंना नको ते करण्यातच जास्त डोकं चालतं त्यांचं. काय तर ते कचरा उचलायला गेला, कोणी सांगितलं होतं तिथे कचरा उचलायला जायचं? आणि हातात वगैरे काहीतरी ग्लोव्ज वगैरे घालायचे ते नाही, तशाच. आणि काय एवढा हातात ते कचरा असा अंगाशी धरून ठेवला होता त्यांनी. काय बॅग घ्यायची, त्या बॅगमध्ये भरायचं. किती तो खोटेपणा, किती तो खोटेपणा, किती लोकांना ना असं खोटं दाखवता की मी किती कचरा वगैरे उचलते, किती साफसफाई करते. मुळात तो तिथे सारखा सारखा कचरा होतोच कसा हो? मला नाही वाटत ते गावकरी करत असतील.
आणि जर करत पण असतील तर त्यांच्या दारात नाही होत, तुमच्याच दारात बरोबर होतो. याचा अर्थ तुमचे गेस्ट काय बरोबर वागत नाही आहेत आणि तुमचा तुमच्या गेस्टवर काही कंट्रोल नाही आहे. ते तिथे येऊन घाण कचरा, प्लॅस्टिकच्या बाटल्या, कप्स, सगळं काही डिस्पोजेबल आयटम्स आणि काय थुरथुरे फुरफुरे सुरसुरेची पाकिटं ते तिकडेच अशी हवेने उडत बिडत जात आहेत आणि तिथे तो कचरा होतो. त्याचा काही क्लॉज नाही आहे का एम टी डी सीमध्ये? फक्त डॉक्टरचाच आहे. शी. आणि काकू तुम्ही तेच हात सगळे ते मॅक्सीला पुसत होतात आणि ती झमुरी ते मच्छर मारता मारता तिला ना बाबा काहीतरी असे थ्री फोर्थ वगैरे असंच घालत जा, कारण तिला पूर्ण कपडे मला वाटतं सहनच होत नाहीत. तो काय तो ड्रेस घातलेला तो पण वर उचलत होती. अगं बाई तू मच्छर मारतेस ना, मग ड्रेस कशाला वर उचलते? हा दुधाच्या पिशव्या अशा फेकतो, एकदा ना ते फुटलीच पाहिजे म्हणजे तुला ना अक्कल ठिकाणावर येईल. मोठा स्वतःला जास्त शाणा समजतो, मग ते अशा एकदम स्टाईलमध्ये पिशव्या फेकत असतो. आणि काय तर आता माडांच्या झाडाच्या खाली पण बसायची अरेंजमेंट करणार आहे. तर कुठे बसवशील ना बाबा, तुला मी बोललेले ना, तुझं जर बस चालेल ना तर तू त्यांना ना तिथे पण बसवशील, जे मी मागच्या वेळेला बोललेली. तर काही भरोसा नाही. मुरा म्हणतो आता मला तुम्हीच पोचवू शकता. हां पोचवून टाका याला एकदाच, कुठच्या कुठे पोचवून टाका. मंडळी तुम्हाला तर माहितीच आहे मी एवढी पण वाईट नाही आहे, म्हणून मी जाता जाता ना एक गोष्ट झमुऱ्याबद्दल चांगली पण बोलून जाते. तो जसा पण आहे पण तो ॲटलिस्ट आभार व्यक्त करतो. तो जे पण आहे त्याच्यासाठी तो त्याच्याकडे येणाऱ्या गेस्टला thank you वगैरे ह्या गोष्टी तरी बोलतो, त्याला त्याची जाणीव आहे. पण ही टॉकिंग टॉम, हिच्या तोंडातनं थँक्यूचा थ निघेल तर शपथ. फक्त दोन्ही हातांनी ओरबाडायचं माहिती आहे, दोन्ही हातांनी घ्यायचं माहिती आहे. मग तर कधी कधी असं वाटतं की झमुरा टॉकिंग टॉमला चांगलाच ओळखू नये. आणि तो ज्या पद्धतीने टॉकिंग टॉमशी वागतो त्याला ती स्वतःच कारणीभूत आहे. काय वाटतं तुम्हाला मंडळी, ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. आणि गजाली गँगवरचा आजचा पॉडकास्ट बघायला विसरू नका. टेक केअर, बाय बाय, मासलामा.